तुम्ही अजिबात हे करायचं नाही, दमदाटी इथं चालणार नाही बरं का.
तुम्ही दमदाटी करताय आम्हाला, तुम्ही आम्हाला दमदाटी करताय.
नाही नाही, इथं दमदाटी चालणार नाही. देवाचं ठिकाणी राजकारण तुम्ही करायचं नाही.
नाही, तुम्ही इकडे आणूच नका
इथं
राजकारणाचा विषयच नाही.
ना.
आम्ही राजकीय घेत नाही.
अहो राजकीय नाही, मी दर्शन करून जाणार आहे.
अहो मंदिर आहे, मंदिर दहा वाजता बंद होतं,
नाही नाही, अजिबात नाही. तुमचा काही संबंध नाही इथं.
मंदिर
दहा ते पाच बंद असतं मंदिर.
दहा ते पाच बंद असतं. इथं कुत्रे घुसतात इथं.
मी दर्शन करून जाणार आहे. मी तुमच्याकडे काय प्रश्न, मला
ऐका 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 भाऊ, भाऊ ते चहा प्यायला घरी आलेले ते मंदिर
तुम्ही हे करायचं नाही.
मी तुमच्याकडे चहा प्यायला आलो बबनकडे.
नाही, दहा ते पाच वाजेपर्यंत मंदिर बंद असतं ना.
तुम्हाला मी एक मिनिट मामा काय आलंय काय आलंय काय आलंय?
मंदिर उघडलं, मंदिर कुठल्याही अटीवर कोणालाही
अहो दहा ते पाच मंदिर बंद असतं.
अहो ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम नाही.
मंदिर कुठलं ऐका ना,
चहा जाऊ दे जाऊ दे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हा. ऐका
चहा घ्या ना, चहा घ्या ना, शंभर टक्के
मी चहा पाजणार आहे.
चहा पाजू ना, चहा पाजू ना, चहा पाजू ना.
चहा पाजणार ना, चहा पाजणार ना, चहा पाजणार ना,
मामा काय प्रॉब्लेम नाही.
ऐका
नाही, चहा पाजू ना, चला चहा पाजू काय
चहा पाजणार ना.
ऐका ऐका अध्यक्ष नात्याने मी सांगतो, इथं कुठलाही कार्यक्रम
फक्त देवाच्या ठिकाणी नाही.
अहो देवाच्या ठिकाणी नाही होत ना, आम्हीच नाही करत.
होऊन देणार नाही आणि कोणी घ्यायचाही नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार नाही.
बस.
तुम्ही माझे सगळे स्नेही म्हणून मी तुम्हाला चहा पाजतो.
आता तुम्ही भाऊ तक्रार, अहो तुम्ही आता मागाशी बाईट दिले इथं मंदिर शूटिंग काढली, बाईट
हा,
नाही नाही नाही
दिले मंदिराची इथं तुम्ही दबाव
तसं नाही करायचं,
नाही नाही काही
आणला, काय काय केलं तुम्ही आता बाईट दिले ना
तसं नाही करायचं,
काय आहे बरं
इथं,
तसं चुकीचं आहे ना.
का, ही काही राजकारण करण्याची जागा नाही मंदिर म्हणजे.
ऐका ऐका
आता बाहेर दिले ना
बस,
आपण सगळ्यांनी समजून घ्या.
तुम्ही मागाशी, यांनी कशाला द्यायची बाईट
लाईव्ह
कोणाला
तिथं मंदिरापाशी?
का तसं नाही, तसं
काय होतं
तुम्ही एक सिंगल इथं कार्यक्रम
म्हणजे ते
खोडकरपणा करू नका,
नाही नाही
ह्या व्हायच्या अगोदरच ऐका ना,
आम्ही एक मिनिट
इथं बरं का, नाही नाही ऐका ना, इथं एक
कार्यक्रम व्हायच्या अगोदरच बाईट दिली इथं.
खोडकरपणा करू नका.
सिंगल राजकीय कार्यक्रम झालेला दाखवा.
बस,
हे राजकीय व्यासपीठ नाही.
किरण?
काय होतं, भगवान बाबांना म्हणा, वामन भगवान
राजकीय व्यासपीठ आम्हाला नाही करायचं. अहो आयुक्तांना कळवलं होतं, पोलीस स्टेशनला कळवलं होतं, ऐका ना.
नाही नाही नाही, कळायचं प्रश्नच
भगवान ते नाही, तिथं ट्रस्ट
करायचंय
नाही.
आहे.
हो, इथे
तुम्ही तुम्ही काय केलं
काय हा
खोडकरपणा करू नका जाणून बुजून.
ऐका,
उगाच आहे ना, ते भगवान बाबांना वामन भाऊला बदनाम करण्याचं काम करू नका.
आम्हाला चहा, एक मिनिट, आम्हाला चहा पिऊन द्यायचा की नाही द्यायचा?
तुम्ही देवाला
चहा प्या ना, चहा
चहा प्या ना तुम्ही, चहा प्या ना.
नाही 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 घ्या,
प्या, जेवण करा, बदनाम करू
तुम्ही काय केलं, यांनी
खोडकरपणा
नका,
काय केलं
काम करू नका.
मंदिरांना बदनाम करू नका.
ऐका ना, यांनी ऐका ना, यांनी काय केलं, आजच बाहेर दिले तिथं भगवान बाबाच्या मंदिरावर
हा मग फेसबुक
बरं, काही
हे केलं,
लाईव्ह करायला लागले म्हणजे
घेणं नाही
नाही फेसबुकवर टाकलं यांनी
म्हणजे काहीतरी
देणं नाही.
मंदिरात कसं फेसबुक
मग
खोटं बोलायचं
टाकायचं
इथं
स्टंट कर देवाच्या
मंदिरापाशी?
प्रॉपर एक लोक नाही.
दारात, देवाचा
इथं देवाच्या दारात
अहो तुमच्या
मग
देवाचं राजकारण करायला लागले.
करते का?
आला काय
देवाचा
असं नाही करायचं, असं नाही,
अहो यांनी दिलं
अरे
देवाच्या
फेसबुकवर
मामा आपल्याला
राज
ठिकाणी नाही.
अहो यांनी अहो यांनी फेसबुकवर टाकलं, यांनी यांनी फेसबुकवर टाकलं ना, या भावी आमदार
राजकारणाला शंभर ठिकाणं आहे, राज राजकारणाला शंभर ठिकाणं आहे ना, हे
ऐका ना,
कोण आहेत त्यांनी?
राजकारण करण्याची वेळ आहे
अहो
अहो मी
का?
दर्शन नाही ना
दर्शन नाही,
हा
घेतलं.
अहो दर्शन घेतलंच नाही, भावी आमदारांना लगेच टाकलं
ऐका ऐका
मग बघायला तयार नाही.
नाही फेसबुकवर लगेच.
ऐका,
अहो मंदिराकडे
दर्शन घ्या, दर्शन घ्या ना, दर्शन घ्या तुम्ही.
हा तुम्ही घ्या दर्शन, दर्शन घ्या.
दर्शन घेऊ चला.
लगेच बाहेर दिले तिथं भगवान बाबाच्या मंदिर लगेच बदनाम करू राहिले तुम्ही.
कार्यक्रम झाला का इथे? आम्हाला इथं कार्यक्रम करायचाच नाही.
असं इतक्या खालच्या थरावर नका राजकारण नेऊ, राजकारणाचे काय एवढं खालच्या थरावर नका नेऊ.
हो मामा,
काय मला कळणार हो.
नाही नाही नाही
संत भगवान बाबा की, संत भगवान बाबा की,
मंदिराला विरोध करणाऱ्यांचा
गोपीनाथ मुंडे साहेबांचा, संत भगवान बाबांचा,
विजय असो, विजय असो,
वामन भाऊ महाराजांचा, नारायण महाराजांचा, छत्रपती शिवाजी
विजय असो.
मंदिर घ्या.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
संत भगवान बाबा मंदिरात बदनाम करणाऱ्यांचा.
जय वामन भाऊ महाराज की जय.
मुंडे साहेबांचा भगवान बाबा की वामनराव महाराज की संत भगवान बाबांचा मुंडे
विजय जय, जय, विजय असो,
भगवान
साहेबांचा
भगवान बाबा मंदिरात भगवान बाबा मंदिरात बदनाम करणाऱ्याचा भगवान बाबा मंदिरात विरोध करणाऱ्यांचा, मंदिरात
निषेध असो.
मंदिराच्या जागेचा राजकीय व्यासपीठ म्हणून वापर होऊन देणार नाही.
राजकारण करणाऱ्याचा विरोध असो नाही.
आज या ठिकाणी काही राजकीय लोकांनी या या ठिकाणी षडयंत्र रचवलं आणि भगवान बाबाच्या मंदिराला बदनाम करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी फेसबुकवर लाईव्ह दिला. हे मंदिर किती कष्टातून आणि किती याच्यातून उभं केलं फक्त या सर्व लोकांना माहिती आहे. या मंदिरामध्ये अनेक गोरगरिबांचा या ठिकाणी वर्गणीला त्याग आहे, अनेकांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. परंतु आज या ठिकाणी काही लोक आले आणि त्यांना काहीतरी डोळ्याचं शिबिर घ्यायचं होतं, पण हे मंदिर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद असतं. कारण या मंदिराला जर उघड ठेवलं तर या ठिकाणी जनावर येतात, कुत्रे येतात, गाय येतात, त्यामुळे हे मंदिर या ठिकाणी बंद असतं. पण त्या राजकीय विरोधकांचा असा गैरसमज झाला की हे मंदिर जाणून बुजून कोणीतरी बंद करायला लावलं. असं या ठिकाणी काही झालेलं नाहीये आणि या मंदिरामध्ये आजपर्यंत कोणताही राजकारण आणलेलं नाही आणि राजकीय कार्यक्रम या ठिकाणी घेतला नाही स्थानिक लोकांनी. त्यामुळे या ठिकाणी कोणतरी भावी आमदार म्हणून या ठिकाणी आलं आणि काहीतरी मुलाखत देतो, मंदिराची बदनामी करतो. मी वंजारी समाजाच्या वतीनं भगवान बाबाच्या मंदिराला या ठिकाणी बदनाम केलं त्याबद्दल सर्व समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी त्याचा निषेध करतो की यापुढे त्यांनी कोणत्याही भगवान बाबाच्या मंदिराला जर बदनाम केलं आणि असं राजकारण जर आणलं तर आम्ही या नगर शहरामध्ये, या नगर जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन छेडू, अशी या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी आव्हान देतो त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान बाबा.
आज या ठिकाणी भगवान बाबा मंदिर परिसर व भगवान बाबा नगर या ठिकाणी काही विशिष्ट पक्षाच्या लोकांनी काही कार्यक्रम आयोजित करण्याचा परस्पर निर्णय घेतला. आज या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आम्ही आणि विश्वस्त मंडळ व स्थानिक मंडळी यांना कुठलीही माहिती नसताना सामाजिक उपक्रम नावाखाली एक कार्यक्रम घेतला, परंतु तो राजकीय पक्षाचा कार्यक्रम असल्याचं समजल्यामुळं स्थानिकांनी सगळ्यांनी या ठिकाणी विरोध केला आणि या ठिकाणी आजपर्यंत गेले वीस वर्षात कुठल्याही पक्षाचा राजकीय कार्यक्रम या ठिकाणी झालेला नाही आणि यापुढेही होणार नाही. आणि या ठिकाणी जर कुणी येऊन बदनामी करत असेल, काही शहरातली मंडळी राजकीय स्वार्थासाठी आमच्या मंदिराचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला, मंदिराची बदनामी केली, गेटला कुलूप लावलेला असताना फोटो काढून व्हिडिओ लाईव्ह काय काय त्यांचे वेगवेगळे प्रकार करून बदनामी करण्याचा प्रयत्न केला. परंतु आमचं मंदिर सकाळी पूजा पाठ झाल्याच्या नंतर हे काही कारणास्तव म्हणजे गेटच्या अंदर कुत्रे मांजरे काही जाऊ नये, स्वच्छता राहावी यासाठी आम्ही सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान गेट बंद करतो. त्यानंतर ते गेट संध्याकाळी हरिपाठाला पाच वाजता उघडलं जातं. त्यामुळे त्यांनी काय केलं, गैरसमज करून दिला का आम्ही कार्यक्रम घेणार असताना यांनी या ठिकाणी कुलूप लावून गेट बंद केलं, परंतु आम्हाला कुठलीही माहिती नसताना, आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता या ठिकाणी जो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आणि मंदिराला आणि आमच्या परिसराला आणि आमच्या इथं राहणाऱ्या सगळ्या समाजाला जे बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे आम्ही एकजुटीने असल्या कुठल्याही प्रवृत्तीला या ठिकाणी स्थान देणार नाही, ही आमची या ठिकाणी सगळ्यांची चर्चा झालेली आहे. आणि बाहेरून येणाऱ्या व्यक्तींनी आमच्या इथं येऊन आम्हाला न विचारता, आम्हाला न विश्वासात घेता असा कुठलाही कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही हे सगळे भगवान बाबा वामन भाऊ यांचे भक्त आहोत. आम्हाला जे समाजाला त्यांनी दिलेलं आहे त्याच्यावर हा समाज चाललेला आहे. विनाकारण येऊन कोणतरी काहीतरी या ठिकाणी बदनामी करण्याचा प्रयत्न करू नये आणि राजकारणासाठी या जागेचा वापर करू नये आणि आम्ही तो करूनही देणार नाही. भाऊ पलीकडून तुम्ही इकडे
नाही, इकडून घ्यावा.
बोलले नाही.
श्री संत भगवान बाबा की जय. श्री संत वामन भाऊ महाराज की जय.
भगवान बाबा की जय, वामन भाऊ महाराज की जय, मुंडे साहेबांचा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.